लातूर जिल्ह्यातील ठळक बातम्या.
महाराष्ट्र राज्य साक्षर भारत प्रेरक व प्रेरिका संघ यांच्या वतीने जिल्हा परिषद लातूर व शिक्षणाधिकारी योजना यांना निवेदन. लातूर जिल्ह्यातील प्रेरक प्रेरिकांनी विविध मागण्याचे निवेदन जिल्हा परिषद लातूर व शिक्षणाधिकारी योजना यांना देण्यात आले. यावेळी भगवानराव देशमुख, दत्ता देशमुख, भुजंग अर्जुने, रामदास कदम, सुनील पांढरे, प्रकाश घोरपडे, गवळी बालाजी, शोभा बिरादार, महानंदाताई तादलापुरे, छाया गायकवाड, त्रिशिला कांबळे, परमेश्वर मामडे, हरगिले अयोध्या आदी उपस्थित होते. साक्षर भारत योजनेअंतर्गत काम केलेल्या प्रेरक व प्रेरिका यांना प्रलंबित मानधन एकोणीस महिन्याचे अडतीस हजार रुपये तात्काळ अदा करणे, साक्षरता अभियानामध्ये सर्व प्रेरक व प्रेरिकांना प्राधान्याने सामावून घेण्याच्या मागणीचे निवेदन अठरा जानेवारी रोज गुरुवारी दिल्याची माहिती देवणी तालुक्यातील दौंड हिप्परगा येथील प्रेरिका यांनी अठरा जानेवारी रोज गुरुवारी चार वाजता माध्यमासमोर बोलताना दिली.
मी देवणी येथील तालुक्यातील असून मी प्रेरक म्हणून दौंड हिप्परगा येथे काम केले. मी दोन हजार अकरापासून ते दोन हजार अठरापर्यंत साक्षर भारताचं प्रौढ शिक्षणाचं काम केलेले आहे. आमचे अठरा महिन्याचे मानधन छत्तीस हजार रुपये तटलेले, अडतीस हजार तटलेले आहे. तरी शासनाने आमच्या मानधनाचा विचार करावा आणि आम्ही जर आमचे मानधन नाही दिलं तर आम्ही ह्याच्यावर उपोषण, आमरण उपोषण करणार आहेत, तरी आमची दखल घ्यावी.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव लाईव्ह चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव लाईव्ह चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.